रक्षाबंधनासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे तर तुम्ही ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेत तयार होते, कमी साहित्यात तयार होते, खूप कमी वेळ लागतो आणि अगदी कोणीही करू शकेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे पनीरची चमचमीत हॉटेलसारखी छान भाजी बघणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे तवा गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंगावर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे. गॅस इथे मीडियम हाय ठेवलेला आहे. रक्षाबंधनच्या दिवशी आपले सण म्हटलं की घरातील गृहिणीची खूप जास्त घाई असते आणि त्यावेळी आपल्याला पटकन काहीतरी करून सेलिब्रेशनही करायचं असतं. त्यावेळी अगदी कमी वेळात होणारं काहीतरी आपण शोधत असतो. तर ही रेसिपी परफेक्ट आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. याबरोबर तुम्ही पुऱ्या करू शकता, अगदी नान करू शकता, चपाती पराठे काहीही करू शकता. अप्रतिम लागणार आणि जगात सोपी, अगदी कोणीही झटपट दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी करू शकेल. आता बघा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. आता या ठिकाणी मी टोमॅटो घालते. मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत मी इथे. शक्यतो लालबुंद पिकलेले टोमॅटो वापरा, त्याने आपल्या पनीरच्या ग्रेव्हीला छान रंग येतो. आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटोही आपल्या कांद्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे, अगदी त्याचा रंग बदलेपर्यंत, कांद्याचा रंग बदलेपर्यंत आणि टोमॅटो छान मौसूद शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे गॅस तुम्ही मीडियम हाय ठेवू शकता, पण आपल्याला हा मसाला हलवत राहायचा आहे. आता लवकर मसाला भाजावा आणि वेळ जास्त जाऊ नये यासाठी एक छोटीशी टीप देते. इथे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं तर कांद्याला मॉइश्चर सुटतं आणि त्याच्यामध्ये त्यामुळे आपलं जे टोमॅटो आहे ते लवकर शिजलं जातं आणि कांदा आणि टोमॅटो एकसारखं शिजलं जातं. आता त्यानंतर मी इथे एक हिरवी मिरची घालणार आहे. ही तिखट हिरवी मिरची आहे त्यामुळे मी एकच वापरली आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या घरामध्ये तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करा किंवा स्किपही केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला आल्याचा तुकडा घालायचा आहे. एक इंच आल्याचा तुकडा बारीक तुकडे करून घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत. आता हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिटभर मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मसाला थंड करून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम छान बारीक वाटून घ्यायचा आहे. अजिबात पाणी न घालता तुम्हाला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आपण जे टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे त्यामुळे टोमॅटोला कांद्याला थोडंसं मॉइश्चर असतं आणि त्याच पाण्यामध्ये त्याच कांद्याला सुटलेल्या मॉइश्चरमध्ये आपल्याला ही ग्रेव्ही करून घ्यायची. अशा पद्धतीने छान भाजून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान टोमॅटोही छान मऊसूद शिज शिजलेला आहे. कांद्याचाही रंग थोडा थोडा बदललेला आहे. त्यानंतर तुम्ही हा मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे.
मी याला छान परतून घेतलं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याला मिक्सरचं वाटण करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान थंड झाला आहे. त्यानंतर आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न घालता आपल्याला हे वाटण बारीक वाटून घ्यायचे. अगदी इझिली हे वाटण तयार होतं, पाण्याची अजिबात गरज लागत नाही. टोमॅटोला तेवढं मॉइश्चर असतं. हे सगळा मसाला मी आता भांड्यामध्ये मिक्सरच्या घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून याची बारीक प्युरी करून घ्यायची आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथे अजिबात पाण्याचा एकही थेंब वापर केलेला नाही आणि तरीही आपली पेस्ट एकदम व्यवस्थित झालेली आहे, एकदम फाईन प्युरी तयार झालेली आहे. आता एक भांडं ठेवते मी गॅसवर आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपली जी तेलाची छोटी पळी असते त्या पळीने मी इथे दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोणतेही खडे मसाले वापरायचे नाहीत, काहीच वापरायचं नाही. अगदी इझी आहे ही पनीरची भाजी, पण हॉटेलसारखी छान चव लागते, गॅरंटी देऊन सांगते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेते. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि आपण जी फाईन प्युरी करून घेतली आहे मसाल्याची ती घालून घ्यायची. अशा पद्धतीने इथे प्युरी घालून घेतली आहे मी आणि प्युरी आपल्याला छान परतायला वेळ द्यायचा आहे. कोणत्याही भाजीची रंगत तेव्हाच वाढते जेव्हा आपण त्या भाजीला तेवढा प्रॉपर वेळ देतो, परतायला तेवढा वेळ देतो त्या भाजीसाठी. आता अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता छान या मसाल्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. या त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आता मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर घालून घेतलेली आहे, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता एक ते दीड चमचा मी इथे लाल तिखट घालून घेणार आहे. या लाल तिखटाने या ग्रेव्हीला खूप छान रंग येतो आणि आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार तुम्ही इथे अंदाजाने मीठ घालू शकता. आपण मसाला परतताना सुद्धा कांद्याला थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने तुम्ही इथे मीठ घालू शकता. आता हे जे मसाले आपण घालून घेतले ते आपल्याला या भाजीबरोबर छान परतून घ्यायचेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये चार काजूही ॲड करू शकता, त्यानेही खूप छान चव लागते ह्या भाजीला. आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बघत आहोत, घरी अवेलेबल साहित्यामध्ये बघत आहोत, त्यामुळे मी काजू ॲड केलेले नाही. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता, काही हरकत नाही, चव खूप छान होते त्यानेही. आता त्यानंतर आपल्याला याच्या या मसाल्याला छान परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आलाय, मसाला एकदम आपला परफेक्ट परतला गेलाय आणि छान त्याला तेलही सुटलेलं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला छान हा मसाला हलवून असा परतून घ्यायचा आहे. इथे गॅस तुम्ही मंद आचेवर करून छान मसाल्याला परतून घेऊ शकता, नाहीतर मसाला आजूबाजूला आपला चिकटण्याची करपण्याची शक्यता असते. त्यानंतर मी इथे दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. दोनशे ते अडीचशे ग्राम पनीर आहे हे आणि त्याचे क्यूब करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पनीरचे जे क्यूब आहेत ते तेलावर किंवा बटर, तूप त्याच्यावर फ्राय करूनही घालू शकता. आता आमच्या घरामध्ये अशा पद्धतीचं फ्राय न करता केलेली पनीरची भाजी आवडते, त्यासाठी मी पनीरचे तुकडे जसे आहेत तसेच घातलेले आहेत. आता या भाजीला आपल्याला आधी आपण मसाला खूप छान परतून घेतला, कारण पनीर घातल्यानंतर आपल्याला भाजीला खूप जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. अगदी पनीर घालून घेतल्यानंतर तुम्हाला जर ग्रेव्ही हवी आहे, थोडीशी मसाला हवी आहे, तर मी आता मसाल्याचं जे भांडं आहे ते फक्त धुवून यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. मला ही भाजी खूप जास्त पातळ किंवा सुकीही नको आहे. तुम्हाला जर सुकी हवी असेल तर तुम्ही अगदी दोन चमचे याच्यामध्ये पाणी ॲड करून पनीरला एक पाच ते सहा मिनिटं छान त्या मसाल्यामध्ये तयार होऊ द्या आणि त्यानंतर तुमची भाजी तयार होईल. आता मला थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि अगदी चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे. साखरेमुळे पनीर अजिबात चिवट होत नाही आणि एक जी रेस्टॉरंटसारखी हॉटेलसारखी चव असते, गोडसर चव असते, ती या भाजीला येते. त्यानंतर गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघा मी इथे अर्धी अर्धा चमचा पाव चमचा साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता अगदी पाच मिनिट या भाजीला मी होऊ देणार आहे. त्यानंतर पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपली भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट झालेली आहे, अगदी हॉटेलसारखी दिसते आहे आणि चवीलाही तितकीच अप्रतिम ही भाजी लागते. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अगदी कमी साहित्यात कमी वेळात तयार केलेली ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा आणि आपली ही चमचमीत अशी हॉटेलसारख्या चवीची रक्षाबंधन स्पेशल पनीरची साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली पनीरची भाजी या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चला पुन्हा भेटूयाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आपले बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.